राज्यभरातल्या जिल्हा बँकांनी आदेशाप्रमाणे 10,000 रुपयांच्या पीक कर्ज वाटपास सुरुवात करावी, अन्यथा कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी दिलाय. ज्या शेतकऱ्यांना कर्ज देण्यास बँका नकार देतील अशा शेतकऱ्यांनी सहाय्यक निबंधक किंवा जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा, नाहीतर थेट माझ्या मोबाईलवरती फोन करावा असं आवाहन देशमुखांनी केलंय. कर्जमाफीसाठी सरकार सकारात्मक असून सर्व अडचणी सोडवण्यात येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. गेले 15 दिवस अंबाबाई मंदिरामध्ये पुजारी विरुद्ध भाविक असा वाद सुरू आहे. हा वाद टोकाला गेल्यानं जिल्हाधिकारी डॉक्टर अविनाश सुभेदार यांच्या उपस्थितीमध्ये भाविकांची बैठक घेण्यात आली. यावेळी झालेल्या भाषणांनी सभागृहामध्ये एकच गोंधळ झाला. त्यामुळे सभा आटोपती घेत केवळ मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सोपवण्यात आलं. आज संध्याकाळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक बोलावण्यात आली असून त्यात काय निर्णय होतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. शिवसेना म्हणजे वाघाची मांजर झाली आहे अशा शब्दामध्ये सुप्रिया सुळे यांनी सेनेवरती बोचरी टीका केली आहे. तलवार आहे म्हणतात पण बाहेर काढत नाही, याचा अर्थ त्यांच्याकडे तलवारच नाहीये. हिंमत असेल तर शिवसेनेनं एकदा तलवार काढून दाखवावीच असं आव्हान त्यांनी शिवसेनेला दिलंय. राष्ट्रवादी काँग्रेसकडून वाशिममध्ये संवाद दौऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी खासदार सुप्रिया सुळे बोलत होत्या. धुळे शहराच्या मध्यभागी उभारण्यात आलेल्या पांझरा चौपाटीचं अतिक्रमण हे उच्च न्यायालयानं फटकारल्यानंतर जिल्हा प्रशासनानं हटवलेलं आहे. पांझरा नदी किनारी असलेली ही चौपाटी भाजप आमदार अनिल गोटे यांच्या पुढाकारातून उभारण्यात आली होती. मात्र ही चौपाटी नियमबाह्य उभारण्यात आली असल्याची तक्रार उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आली होती. या संदर्भामध्ये मंगळवारी उच्च न्यायालयानं जिल्हा प्रशासनाला फटकारल्यानंतर काल मध्यरात्रीपासून पांझरा चौपाटीवरती महसूल अधिकाऱ्यांनी कारवाई सुरू केली आहे. संत तुकाराम महाराजांची पालखी दौंड तालुक्यातील यवत या गावी आल्यानंतर वारकऱ्यांना एक वेगळीच मेजवानी दिली जाते. गेल्या अनेक वर्षांपासून अखंडितपणे येथे वारकऱ्यांना पिठलं भाकरीचं भोजन दिलं जातं. दौंड तालुक्यातील पहिल्या मुक्कामासाठी पालखी सोहळा यवतमध्ये ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ मंदिरामध्ये विसावतो. गोडधोड जेवणानंतर ग्रामीण भागातील चुलीवरील भाकरी आणि पिठल्याचं जेवण लाखो वारकरी करत असतात. भंडारा जिल्ह्यामध्ये बोगस बियाणं विक्री करणाऱ्या 6 कृषी केंद्रांवरती कृषी विभागानं धाड टाकलेली आहे. भंडारा, लाखंदूर आणि लाखनी या तालुक्यातील या 6 कृषी केंद्रांवरती धाडी टाकण्यात आल्यात. बियाणे विक्रीचे बिल शेतकऱ्याला न देणे, चांगल्या ब्रँड खाली बोगस बियाणं विक्री करणं अशा त्रुटी दिसून आल्यामुळे 6 कृषी केंद्रांवरती बियाणे कृषी केंद्रांवरती बंदीचे आदेश देण्यात आलेले आहेत. भंडारा जिल्ह्यामध्ये तब्बल 1200हून अधिक कृषी केंद्र आहेत. या कारवाईमुळे अनेक कृषी केंद्रांचे आता धाबे दणाणलेत.
अहमदनगरमध्ये सिगारचा ट्रक लुटल्याची घटना घडलेली आहे. ट्रकमधील सुमारे 1 कोटी 24 लाखांचा सिगार चोरट्यांनी लांबवलेला आहे. पुण्याहून ITC कंपनीचा सिगार माल घेऊन औरंगाबादला चाललेला हा ट्रक नेवासे तालुक्यामध्ये चोरट्यांनी लुटलाय. वडाळा बहिरोबा गावाजवळ हा ट्रक अज्ञात चोरट्यांनी लुटून ट्रक चालकाला आणि क्लीनरला बेदम मारहाण केली आहे. या प्रकरणी शनी शिंगणापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद केलाय. अहमदनगरमधील कोपर्डी खटल्याच्या अंतिम टप्प्यातील सुनावणीला आता सुरुवात झालेली आहे. यामध्ये बलात्कार आणि हत्येतील मुख्य आरोपी जितेंद्र शिंदेचा जबाब नोंदवण्यात आलाय. यावेळी न्यायालयानं आरोपीला त्याच्या विरोधातील साक्षी पुरावा वाचून दाखवला. साक्षी पुराव्यावरती आरोपीचं म्हणणं विचारण्यात आलेलं आहे आणि त्यावेळी आरोपी जितेंद्र शिंदेनं सर्व आरोप फेटाळून लावले. मी अत्याचार केला नसून मला गोवण्यात आल्याचं त्यानं म्हटलंय. त्याचबरोबर वैद्यकीय पुरावे सुद्धा खोटे असल्याचं शिंदेनं म्हटलंय. दरम्यान आज खटल्यातील दुसरा आरोपी संतोष भवाळचा जबाब नोंदवण्यात येणार आहे. अहमदनगरमधील बहुचर्चित अशोक लांडे हत्या प्रकरणी भाजपा आमदार शिवाजी कार्डिले यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे. कार्डिलेच्या निर्दोष सुटकेविरोधात फिर्यादी शंकर राऊत यांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. कार्डिलेंना नोटीस बजावण्यात आल्यानं त्यांच्या संकटामध्ये आता भरच पडलेली आहे. 9 ऑगस्ट रोजी याबाबतची सुनावणी होणार आहे. 2008 साली लॉटरी विक्रेता अशोक लांडेची हत्या कार्डिलेचे व्याही भानुदास कोतेकर आणि त्यांच्या मुलांनी केली होती. या प्रकरणामध्ये कोतकर आणि कार्डिले यांनी मृतांच्या कुटुंबियांना पैशाचं आमिष दाखवलं होतं. त्यानंतर या प्रकरणी नाशिक सत्र न्यायालयानं कोतेकर पिता पुत्रांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली, तर कार्डिलेंची निर्दोष मुक्तता केली होती. वर्ध्यातील बोरगाव परिसरामध्ये रात्री एक भरधाव ट्रक रस्त्यालगतच्या घरामध्ये शिरल्याची घटना घडली आहे. यामध्ये घरातील तिघे जण जखमी झाले असून एका बालकाचाही समावेश आहे. रात्रीच्या सुमारास बोरगावमधील सहस्त्रबुद्धे परिवारामध्ये गाढ झोपेत असताना हा भरधाव ट्रक थेट त्यांच्या घरामध्ये शिरला. या घटनेनंतर ट्रक चालकांना स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन केलं.